Rahaupdatenews.
मराठा जातीचे दाखले तात्काळ वितरित करण्याची प्रांताधिकारी यांच्याकडे चाळीसगाव सकल मराठा समाजाची निवेदनाद्वारे मागणी. महाराष्ट्र राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर करून जवळपास 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे. तरी देखील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्गाअंतर्गत SEBC मराठा जातीचे दाखले महसूल प्रशासनाच्या वतीने वितरित केले जात नाही. त्यामुळे होऊ घातलेल्या पोलीस भरतीसाठी मराठा जातीचे दाखले अत्यावश्यक असताना तरुणांना प्रशासनाच्या पायऱ्या झिजाव्या लागत आहे. मराठा तरुणांचे उज्ज्वल भविष्य यामुळे उद्ध्वस्त होत असल्यामुळे लवकरात लवकर महसूल प्रशासनाच्या वतीने मराठा जातीचे दाखले वितरित करण्याची मागणी चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने प्रांताधिकारी प्रमोद हिले यांना 2 एप्रिल रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण देण्यात आले आहे. यापूर्वी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS म्हणून आरक्षणाचा लाभ मिळत होता. मात्र SEBC आरक्षण दिल्यापासून EWS दाखले देणे बंद करण्यात आले आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या तरुणांना नोकर भरतीचा कुठलाही फायदा होत नाही. दुसरीकडे मात्र महाराष्ट्र राज्य सरकार इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून विविध चॅनलवर मराठा समाजाला आरक्षण दिल्याच्या प्रसारमाध्यमांवर जाहिराती देऊन मराठा समाजाची दिशाभूल सरकार करत असल्याचे मराठा समाजाच्या तरुणांमध्ये बोलले जात असून संपूर्ण समाजात यामुळे नाराजी पसरली आहे. राज्य सरकार मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करत नसल्याने मराठा समाजाच्या तरुणांचे भविष्य अंधारात जात असल्यामुळे मराठा समाजात सरकारच्या विरोधात प्रचंड नाराजी पसरली आहे. महसूल प्रशासनाच्या वतीने मराठा जातीचे दाखले लवकरात लवकर वितरित करण्याची मागणी चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने प्रांताधिकारी प्रमोद हिले यांना दिनांक 2 एप्रिल रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर गणेश पवार, दिलीप पाटील, प्रशांत गायकवाड, खुशाल पाटील, मनोज भोसले, समर्थ भोसले, किशोर देशमुख, दिनकर कडलक, स्वप्नील गायकवाड, संजय हिरेकर, छोटू अहिरे, प्रदीप मराठे, दीपक देशमुख, शिवाजी गवळी, प्रकाश गवळी, गोविंद मराठे, विकास आमले, बापू आमले, शाहिद पिंजारी, अमोल पगारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे. मात्र गेले 2 महिने झाले मराठा जातीचे दाखले तहसील कार्यालयामार्फत म्हणजेच महसूल कार्यालयामार्फत वितरित होत नाही. म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आणि मागणी केली आहे, लवकरात लवकर जातीचे दाखले वितरित करावे, अन्यथा मराठा समाज उग्र आंदोलन करेल. कारण की होऊ घातलेली पोलीस भरती ही फक्त 15 दिवसाची मुदत वाढली आहे. मात्र 15 दिवसात जर आपले दाखले मिळाले नाही तर मराठा तरुणांचा आयुष्याचं नुकसान होणार आहे. म्हणून लवकरात लवकर जातीचे दाखले वितरित करावे ही मागणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने आज केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.